नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. त्या दिवशी मी मेथीच्या लाडूचं रेसिपी दाखवली, तर आज मी बनवते dinkache ladoo. त्यासाठी बघा इथे मी लहान वाटी अर्धा वाटी डिंक घेतलाय, खसखस घेतली, काजू बदाम पिस्ता मनुके खारीक अशी जाडसर वाटून घेतली, सुंठ पावडर घेतली, गव्हाचे पीठ घेतले लहान वाटी, खोबरं घेतले खिसून आणि एक वाटी गूळ घेतलाय. तर चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी कढई ठेवली आहे, याच्यामध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची. खसखस काय लगेच परत भाजते, लगेच काढून घ्यायची आपल्याला. आता बघा खसखस मी काढून घेते, भाजली आहे. आता इथे मी खोबरं भाजून घेते. खोबरं बघा चांगलं असं आपल्याला खरपूस भाजायचे, चांगलं कलर बदलस्त भाजून घ्यायचं आपल्याला खोबरं पण. बघा खोबऱ्याचा रंग पण आहे कसा बदलला आहे. खोबरं पण चांगलं आपल्याला खरपूस भाजून घेतलं का मग लाडू आपले जास्त दिवस टिकतात. यांना अजून थोडंसं मला भाजून घ्यायचं आहे. बघा आता खोबरं पण मी भाजून घेतलं, आता काढून घेते ना साईडला एका परातीत. इथं बघा मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकले, तिथे ड्रायफ्रूट आपण परतून घेऊया. ड्रायफ्रूट पण आपल्याला मस्त असे क्रंची केले आपले लाडू छान लागतात खायला. त्यांना आपण हे काढून घेऊया. याच्यात मी थोडेसे आता मनुके टाकणार आहे. मनुके पण चांगले असे फुलवून घ्यायचे. ते बघा चांगले भाजले आपले ड्रायफ्रूट पण आता काढून घेऊया. ते बघा ड्रायफ्रूट भाजून घेतलेत मी आता. आता इथे मी खारीक पावडर मी भाजून घेते, ते का लगेच भाजलं जाते, म्हणजे ओलसरपणा निघून जातो भाजलं का. जसं जसं कलर बदलला का काढून घ्यायचं. ते बघा खारीक पण अशी परतून घेतली, आता काढून घेऊयाला. इथं बघा आता मी परत दोन चमचे तूप टाकले गरम करायला. आता आपण डिंक तळून घेऊया. थोडं थोडं टाकायचं डिंक आपल्याला, तर की चांगल्या फुलला पाहिजे. एवढं चांगलं असं डिंक फुलला का मग तो आपल्याला चांगला असा लाडूमध्ये चांगला लागतो खायला. चांगल्या हे करून घ्यायचा डिंकाला आपण. हे बघा कसं मस्त फुगलाय पॉपकॉर्न सारखं. आता आपण सगळा डिंक असं तळून घेऊया, काढून घेऊया. आता इथे बघा परत आता मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं. आता पीठ भाजून घ्यायचं आपल्याला. पीठ पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, मस्त भाजून घ्यायचं खरपूस. हे बघा पीठ पण मी चांगलं असं भाजून घेतलं. इथे मी सहा चम्मच तूप टाकून घेतले. बघा पहिले दोन टाकलं होतं, नंतर चार टाकले. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्येच आपल्याला एक गोळ पण पिठासंगच हे करून घ्यायचं, चांगलं मिसळून घ्यायचं आहे.
हे बघा आता पीठ आपल्या पिठासंगच मी गुळ पण मिक्स केलाय. आता आपल्याला चांगलं गुळ याच्यामध्ये मिक्स करून पिघळून घ्यायचं आहे. हे बघा पीठ आणि गुळ असं चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आता याला आपल्याला असं ठेवायचं थोडा टाइम, याला थोडं थंड होऊ द्यायचं आपल्याला. आणि आता आपण दुसरी करूया तयारी. आता इथं बघा आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी आता डिंक आणि खसखस एक संग मिक्सरला मी फिरवून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट पण. हे बघा आता मी भाजलेलं खोबरं पण असं हाताने चुरा करून घेते याचा. हे बघा मस्त चुरा होता हाताने, या मस्त लागतं ते खोबरं असं नारळ लाडूमध्ये खायला. हे बघा असं चुरा करून घेतलाय मी. हे बघा खोबऱ्याचा बी असा चुरा करून घेतलाय मी बारीक एकदम. आणि इथं बघा ते पीठ आणि गुळ पण असं मिक्स झालंय चांगलं, ते पण काढून घेऊ याच्यात. आता आपण खोबरं हे सगळं असं मिक्स करून घेऊ. ते बघा गुळ पण चांगला याच्यामध्ये मिक्स झालाय, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं. हे बघा त्याला मी हलकंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा मी हलकंसं मिक्सरला फिरवून घेतलं असं. आता याच्यामध्ये बघा हे सगळं ड्रायफ्रूट वाटले आपण टाकून घेऊ. खारीक पावडर हे खारीकाची वाटून घेतली मी मिक्सरला, ती पण टाकूया. या ड्रायफ्रूट आहेत बघा काजू बदाम पिस्ता आणि आपलं डिंक आणि खसखस हे पण टाकायची आणि हे सुंठ पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मिक्स करून घेतल्यावर मग आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे. हे बघा सगळं साहित्य मिक्स करून घेतलंय. आता आपण लाडू वळायला घेऊया. मी असे लहान लहानच बनवणार आहे लाडू. हे बघा आता आपण सगळं असेच बनवून घेऊया. बघा किती मस्त बनलेत आपले dinkache ladoo. लाडू वळताना बघा मिश्रण थंड झालं की लाडू वळत नाही, तर त्याच्यात मी दोन चमचे तूप टाकलं होतं, तवा लाडू असे मी बनवले. आणि बघा वरतून पिस्ते लावलेत. ते व्हिडिओ आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.